नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता तुम्ही म्हणाल की आज एवढी नटून थटून स्वारी कुठे? तर होय, स्वारी आलेली आहे लग्नाला. तर आज आपल्या योगेश भाऊजींचं लग्न आहे आणि इथे लग्नाची पूर्ण तयारी झालेली आहे. आता मी आतमध्ये तुम्हाला फिरून नवरा नवरी दाखवणारच आहे, त्याचबरोबर लग्नाचं डेकोरेशन पण सर्व झालेलं आहे. चला तर आपण लवकर लग्नाला जाऊ आणि डेकोरेशन पण पाहूया.
हाय Zumka, हाय Zumka, हाय Zumka वाली पोर, हाय नदी तडीले चालनी, हाय Zumka वाली पोर.
तर आपली मिरवणूक ही झालेली आहे. मिरवणूक झाली म्हणजे खूप छान डीजे होता, खूप छान गाणे होते आणि खूप मजा केली, डान्सही खूप छान केला आणि बाकी अजून बाहेर नाचताय. त्याचबरोबर नवरदेवाची आपल्या गेटवरती एंट्रीही झालेली आहे. आता पाहूया आपण बाकीची प्रोसेस, नवरा नवरी कुठे आहेत, कसे दिसताय ते.
सासरी जाण्या स्नेहल निघाली.
डुग्गू राणी से हाय.
पाहुणीची गाडी असेल ती कृपया पुढे सरकून घ्या. बोलेरो गाडी आहे.
हाय कर, हाय बाय कर, मग बाय कर.
वर्षा एक खंडे यांचा सारखा सत्कार वर्षा शिंदे करत आहे. त्यांनी
डुगू काय आहे? ए आपल्या योगेश भाऊजींचं लग्न लागलेलं आहे आणि इकडे चालू आहे फोटोशूट. तर मी दाखवते कोणाकोणाचं फोटोशूट चालू आहे ते. चालू आहे बॉईज फोटोशूट. कोण म्हणतं फक्त मुलींनाच फोटो पाहिजे असतात, खरं तर यांनाही फोटो काढायचे असतात. आणि आहोंचा आणि आता शंकर भाऊजींचा फोटोशूट चालू आहे. शंकर भाऊजी म्हणजे आपले भावी नवरदेव आहेत. त्याच्यानंतर इकडे गायत्री ताई पण हट्टाला पेटलाय की माझा पण फोटो काढा, माझा पण फोटो काढा. खूप छान दिसते खरंच ताई, छान दिसताय तुम्ही. जवळ उभा राहील थोडं. नऊ दहा दहा पोच झाल्या बरोबर तुमच्या. सगळ्यांचे फोटो काढून झालेले आहेत आणि आता वेळ झालेली आहे नवरा नवरी सोबत फोटो काढायची. तर आता आपली सगळी टीम आहे नवरा नवरी सोबत फोटो काढणार आहोत. तर आता आपण सगळे नवरा नवरी सोबत फोटो काढणार आहोत आणि त्यांची थोडीशी मजाही घेऊ, त्यांना नाव वगैरे घ्यायला सांगू. सगळ्यांना आवाज गेला पाहिजे बरं का.
आणि एकदम जोरात घ्या. नाही नाही, पहिले तुम्ही. नाही नाही, आज थोडी आहे, माझी जाव आहे. हा भाऊ, असं नाही चालणार. आता ही पार्टी चेंज केली आता.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, योगेश रावांचं नाव घेते गुंजाळांची सून.
मोठं घे बरं का थोडस.
नाशिक पासून कोल्हापूर पर्यंत लावला लसूण, स्नेहलला आणला बुलेटवर बसून.
अरे अरे किती खोटं बोलतोय. फायनली मंडळी आपला नवरा नवरी सोबत फोटो झालेला आहे आणि खरंच खूप छान दिसताय दोघे पण. Congratulation both of you. आणि तुम्ही तुमचं नवीन आयुष्य सुखाचं समाधानाने जगा. आपण इथे घेतलेले आहेत खूप सारी आईस्क्रीम आणि खरं तर थंडीत आईस्क्रीम खायची मजा ही वेगळीच असते आणि आईस्क्रीम खूप छान आहे, टेस्टी आहे. कशी आहे आईस्क्रीम? आई तुम्ही खाल्ली? कशी आहे? चला तर आपण पटकन आईस्क्रीम खाऊया.
तर मंडळी, आपली आईस्क्रीम ही खाऊन झालेली आहे आणि आईस्क्रीम खरोखर खूप टेस्टी होती. आणि आता वेळ झालेली आहे जेवणाची. चला तर पटकन आपण जेवण करूया आणि पाहूया जेवणासाठी काय काय मेनू आहे ते. तर मंडळी, आपलं लग्नही झालं, जेवणही झालं. लग्न खरोखर खूप छान झालं, त्याचबरोबर जेवणही अफलातून होतं, भयंकर छान टेस्ट होती. आणि आता आपण जातोय घरी. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.